विनोद तावडे यांना 2019मध्ये विधानसभेच्या निवडणुकीचं तिकीट नाकारण्यात आलं होतं. पण त्याच विनोद तावडेंवर 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण जबाबदारी सोपवण्यात आली आहे. 24च्या लोकसभेच्या प्रचाराची रणनीती ठरवणाऱ्या समितीवर तावडे निमंत्रक म्हणून आहेत. लोकसभेचा प्रचार, तिकीट वाटप, महत्त्वाच्या नेत्यांचे दौरे या सर्वांमध्ये विनोद तावडेंची भूमिका महत्त्वाची असेल. विनोद तावडेंनी झिरो टू हिरोचा हा प्रवास कसा केला, ते कसे राष्ट्रीय राजकारणातील एक मोठे नेते झाले आणि या सर्व गोष्टींचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होईल हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राजक्ता आणि आपण पाहत आहात marathi social. काहीच दिवसांपूर्वी राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी 2024च्या लोकसभेसाठीची भाजपची पहिली उमेदवार यादी, ज्यामध्ये खुद्द पंतप्रधान narendra modi आणि गृहमंत्री amit shah यांची नावं आहेत, ती यादी जाहीर केली. विनोद तावडे 2014 मध्ये बोरिवली विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले होते. 2014 ते 2019 पर्यंत ते फडणवीस सरकारमध्ये शिक्षण मंत्री होते. परंतु जून 2019 मध्ये तावडे यांना मंत्रिमंडळातून वगळण्यात आलं आणि नंतर त्यांना विधानसभा निवडणुकीचं तिकीट सुद्धा नाकारण्यात आलं. या सर्वांमध्ये देवेंद्र फडणवीस आणि विनोद तावडे यांच्यातील शीतयुद्ध कारणीभूत होतं असं जाणकार सांगतात. महाराष्ट्रातील भाजपचे दुर्लक्षित नेते म्हणून पंकजा मुंडे, विनोद तावडे आणि एकनाथ खडसे यांची नावं होती. मधल्या काळात या नेत्यांचं पुनर्वसन होईल अशा चर्चा व्हायच्या. पंकजा मुंडे किंवा एकनाथ खडसे यांचं अनुकरण न करता तावडे यांनी तिकीट नाकारल्यानंतरही संयम दाखवला. त्यांनी पक्षाविरुद्ध मत व्यक्त करण्यास टाळाटाळ केली. राजकीय विश्लेषकांच्या मते गोपीनाथ गडावर पंकजा मुंडे यांनी एकनाथ खडसे आणि इतर ओबीसी नेते यांच्यासोबत शक्ती प्रदर्शन केल्यानंतर भाजपने ओबीसी नेत्यांच्या पुनर्वसनाला सुरुवात केली. तावडे आणि पंकजा मुंडे यांना राष्ट्रीय सचिव करण्यात आलं आणि पक्ष संघटनेत काम करण्याची संधी देण्यात आली. 2019च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत त्यांना तिकीट नाकारण्यात आल्यानंतर आणि 2 वर्ष राजकीय वनवास भोगल्यावर तावडे यांना बढती देण्यात आली. राष्ट्रीय सचिव म्हणून नियुक्ती झाल्यावर प्रतिक्रिया देताना विनोद तावडेंनी सांगितलं की ही संधी मला राष्ट्रीय राजकारणात अधिक सक्रिय होण्यास मदत करेल. मी सरकारी योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम करेल. राष्ट्रीय राजकारणात राहून मी महाराष्ट्राचे प्रश्न अधिक प्रभावीपणे मांडले जातील याचीही काळजी घेईन. यानंतर विनोद तावडेंनी या संधीचं सोनं केलं. विनोद तावडेंसाठी 2 महत्त्वाच्या घटना घडल्या. पहिली म्हणजे 5 राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि भाजपला त्यात घवघवीत यश मिळालं, विशेषतः मध्य प्रदेश आणि राजस्थान या राज्यांमध्ये. दुसरी महत्त्वाची घटना म्हणजे नितीश कुमार यांना इंडिया आघाडीतून पुन्हा भाजपमध्ये आणण्यात भाजपला यश आलं.
नितीश कुमार यांच्या येण्यानं इंडिया आघाडीला धक्का बसला आणि बिहार हे राज्य भाजपसाठी मजबूत झालं. या सर्वात विनोद तावडेंची भूमिका महत्त्वाची मानली गेली. यानंतर विनोद तावडे हे amit shah आणि JP Nadda यांच्या अजून जवळ आले आणि तावडेंचं राष्ट्रीय राजकारणात महत्त्व वाढलं. महाराष्ट्रातील काही राजकीय विश्लेषकांच्या मते एकनाथ शिंदे यांच्या 2023च्या शिवसेनेमधील बंडानंतर भाजपच्या दिल्लीतील नेत्यांनी महाराष्ट्रातील maratha नेतृत्वाला संधी देण्याची भूमिका घेतली. याच रणनीतीचा एक भाग म्हणून तावडेंचं स्थान भाजपसाठी फायदेशीर ठरणार आहे. सध्या भाजपच्या अनेक महत्त्वाच्या पदांवर ABVP या भाजपच्या स्टुडंट विंगचे एकेकाळचे नेते आहेत. यात मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांच्यापासून ते केंद्रीय मंत्री rajnath singh आणि नितीन गडकरी यासारख्या नेत्यांचा समावेश आहे. पक्ष संघटनेत सुद्धा ABVPचे एकेकाळचे सुनील बन्सल आणि विनोद तावडे हे प्रमुख नेते आहेत. काही जाणकारांच्या मते भाजपमध्ये ABVP factor वाढलाय आणि याचा फायदा विनोद तावडेंना झालाय. महाराष्ट्रातील भावी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार या तीन नावांची चर्चा आहे. पण या सर्वांना बाजूला सारून भाजपचं केंद्रीय नेतृत्व एका नव्या चेहऱ्याला पसंती देऊ शकतं. या सर्व पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील येणाऱ्या निवडणुकीत विनोद तावडेंकडे मुख्यमंत्रीपदाचे भावी उमेदवार म्हणून पाहिले गेल्यास आश्चर्य वाटायला नको. हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मराठी सोशलला सबस्क्राईब करायला विसरू नका.